Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. 15 जानेवारी 2024 मकर संक्रांती शुभ रंग कोणता, साडी व बांगड्यांचा शुभ व अशुभ रंग कोणता, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
15 जानेवारी 2024 सोमवार ह्या दिवशी मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण आहे. हिंदू लोक मकर संक्रांत हा सण खूप मनोभावे साजरा करतात. महिलांचा तर हा सण खूप आवडतीचा. मकर संक्रांत ह्या दिवशी सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, तेव्हा त्याला संक्रांती असे म्हणतात. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे महत्त्व आहे. मकर संक्रांती शुभ मुहूर्त. मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 सोमवार. मकर संक्रांती पुण्यकाल सकाळी 7:15 ते संध्याकाळी 6:21. मकर संक्रांती महापुण्यकाळ सकाळी 7:15 ते सकाळी 9:06. महापुण्यकाळामध्ये स्नान व दान करणे श्रेष्ठ मानले जाते. रवी योग सकाळी 7:15 ते सकाळी 8:07. मकर संक्रांती ह्या दिवशी दरवर्षी जरीची काळी साडी नेसतात. नवी नवरीचे हळदी कुंकू करतात तेव्हा तिला जरीची काळी साडी भेट म्हणून देतात. ह्या दिवशी काळ्या रंगाचे खूप महत्त्व असते. पण ह्यावर्षी संक्रांत घोड्यावरती बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये भाला आहे. कपाळावरती हळदीचा टिळा आहे. हातामध्ये वासासाठी दुर्वा असून नाव महोदरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेकडून कडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. त्यामुळे ह्यावर्षी संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करणे अशुभ आहे. मकर संक्रांती ह्या दिवशी काळे वस्त्र परिधान करणे अशुभ आहे, कारण की ह्या वर्षी संक्रांत ही काळ्या रंगावरतीच आलेली आहे. तर मग आपण कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो ते आपण पाहूया. आपण महत्त्वाच्या 5 रंगापैकी कोणतासुद्धा रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. हिरवा रंग. हिरवा रंग हा खूप शुभ रंग मानला जातो. आपल्या सृष्टीचा रंग हिरवा आहे. आपण देवीची ओटी भरताना हिरवी साडी घेतो. लग्नामध्ये नवरी मुलगी हिरवा चुडा भरते व हिरवा शालू किंवा लाल रंगाचा शालू नेसते. सौभाग्यवती महिलांसाठी हिरवा रंग म्हणजे खूप भाग्यकारक असतो. लाल रंग. लाल रंगसुद्धा खूप शुभ आहे. नवरी मुलगी लग्नामध्ये लाल रंगाचा शालू नेसते. हळद व कुंकू हे सौभाग्याचे आहे हे आपल्याला माहीतच आहे. देवीची ओटी भरताना लाल साडी घेतात. गुलाबी रंग. आपल्याकडे गुलाबी रंगाची साडी किंवा ड्रेस असेल तर आपण तो घालू शकता.
केशरी रंग. केशरी रंग हा सकारात्मक रंग आहे, त्यामुळे आपण ह्या रंगाची साडी नेसू शकता. पिवळा रंग. पिवळा रंग हा शुभ रंग आहे. हळद कुंकू हे आपल्याला माहिती आहेच. लग्नाच्या आदल्या दिवशी नवरा नवरीला हळद लावतात. सणवार असला की त्या दिवशी आपण घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करतो. पिवळा रंग हा नकारात्मकता दूर ठेवतो. मकर संक्रांतीला वरील 5 मुख्य रंग सांगितले आहेत. ते रंग शरीराला ऊब देणारे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त अजून आपण बाकीचे रंगसुद्धा वापरू शकता, फक्त काळा रंग सोडून. पण मकर संक्रांतीनंतर आपण काळे कपडे घालू शकता. आपण मकर संक्रांती ह्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची ते पाहिले. मकर संक्रांती ह्या दिवशी महिला साज शृंगार करतात, तसेच नवीन बांगड्या भरायची सुद्धा पद्धत आहे. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या भरू शकता, पण बांगड्या भरताना एक गोष्ट लक्षात ठेवा की एका हातामध्ये जर आपण 6 बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या घालायच्या आहेत, म्हणजेच एक बांगडी जास्त घालण्याची पद्धत आहे. तसेच ह्या दिवशी लाखेच्या बांगड्या घालण्याची सुद्धा पद्धत आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.